येथे तहसील कचेरीमध्ये फार अडचणी येतात. तहसीलदार साहेब हे अजिबात ऐकून घ्यायला तयार नाही, कारण बरेचसे लोक माझ्याकडे आले, तहसीलदार साहेब ऐकून घेत नाही, ते तहसीलदार साहेबांच्या विरोधात तक्रार द्यायला घाबरतात. तर तुम्हाला सांगतो मी, तर या तहसीलदार साहेबांचं काम येथे काही तालुक्यात बरोबर नाही. या शेतकरी गरीब शेतकऱ्यांसारखा मी पण एक शेतकरी गरीब आहे. मी एक वेळेला तहसीलदार साहेबांकडे तक्रार घेऊन गेलो होतो रस्त्याबद्दल, तर त्यांनी मला उलट सांगितलं की मी तुम्हाला खोटी केस करेल तुमच्यावर. त्यानंतर मी कलेक्टर साहेबांना अर्ज दिला, अर्जावरून इथे चौकशीसाठी प्रांत साहेबांना तो अर्ज आला. मला न विचारता, माझं स्टेटमेंट न घेता यांनी काहीतरी शेरा मारून तो कलेक्टर साहेबांकडे यांनी पाठवून दिला. तर मी आता या तहसीलदार साहेबांची जर बदली झाली नाही भाऊ, तुम्हाला विनंती करतो, मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटणार. मागे हा आमचा नारायण पाटील तहसील कचेरीत 6 वेळा का 4 वर्षापासून फिरतोय, त्याचा तो शिवबांचा जो रस्ता आहे त्या रस्त्याकडे कधीही तहसीलदारने बघितलं नाही. तो आता नारायण पाटील तुम्हाला ते निवेदन देतो, बघून घ्या. तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही पण अगदी मंत्रालयामध्ये या तहसीलदार साहेबांवर विरुद्ध तेथे तक्रार केली पाहिजे आणि यांची तात्काळ बदली झाली पाहिजे. ऐकूनच घ्यायला तयार नाही. सर्व शेतकरी, गरीब शेतकरी, आदिवासी हे घाबरतात कंप्लेंट द्यायला त्यांच्या विरुद्ध. गेलं तर तहसीलदार साहेब म्हणतात की मी या तालुक्याचा मालक आहे. तालुक्याचा मालक पुढे अधिकारी असतो का?
पर्सनली बोलू नका, पर्सनली बोलू नका. तुमचा वैयक्तिक विषय आहे, तुम्ही नंतर साहेबांशी बोला.
हा नाही नाही, दरबार
पर्सनली बोलू नका. हे बघा, मला पण बोलता येतं.
हा जनतेचा दरबार आहे साहेब, तुम्ही बोलू नका. हा जनतेचा दरबार आहे. माझी अडचण आहे, मी तुम्हाला सांगतोय ना, अडचण सांगतो ना मी.
सार्वजनिक करू आहे.
दादा, तुम्ही प्रांत साहेबकडे आलेले का हे तक्रारच्या?
कधी आलेच नाही काहीच.
नाही सर, मी प्रांत साहेबांकडे कुठून मी अर्ज दिला होता तहसीलदार साहेबांचा, कलेक्टर साहेबांना, कलेक्टर साहेबांवरून
तुम्ही माझ्याकडे आलेलं होतं.
सांगितलं का
प्रांत साहेबांकडे आलेला होता, पण माझी काही स्टेटमेंट काय नाही, त्यांनी लगेच काय केलं,
ते लगे आलं काही
तुम्ही काय करा ना, तुम्ही माझ्याकडे या ना, तर आम्ही सविस्तर चर्चा करू आपण, त्याच्यावर मार्ग निघेल.
वरती पाठवून दिला. येतो मी तुमच्याकडे येईल सर,
असं नाही आहे तहसीलदार साहेब काम करतात.
आता प्रांत साहेबांचं काय म्हणणं आहे की समजा तहसीलदार साहेब ऐकत नसतील तर प्रांत साहेबांकडे, त्यांचं म्हणणं
तुमच्याकडे. हा,
हा, येस,
माझ्याकडे आले असते तर मी त्याच्यावर हे केलं, असं साहेबांचं म्हणणं.
मी पाठपुरावा करतील ना.
हे प्रांत साहेब आता आले, पहिले प्रांत साहेब होते, त्यांच्या टायमात मी अर्ज दिलेला होता कलेक्टर साहेबांना, तिथून इन्क्वायरीसाठी येथे आला, तर इन्क्वायरीसाठी मला बोलवायला पाहिजे होतं का नाही?
बरोबर.
तुमचा अर्ज काय माहिती
माझं स्टेटमेंट घ्यायला नको का?
मला माहिती आहे, नका सांगू, बोलायला नका लागू सार्वजनिक.
ते आम्ही घेतो आता तुमच्या अर्जावर.
घ्यायला पाहिजे होतं. मग तसाच पाठवून दिला कलेक्टर साहेबांकडे मला न विचारता.
कशाला पाठवून दिला? मी कशाला पाठवून दिलं?
एक
माझा अर्ज मी
बोला. अहो साहेब, कलेक्टर साहेबांचा अर्ज प्रांत साहेबांकडे आलेला होता. ऐकून घ्या, प्रांत साहेबांकडे आला होता तुमच्याकडे. तुमच्या विरुद्ध मी तक्रार केली आणि कलेक्टर कशाला तुमच्याकडे दिला तो अर्ज? प्रांत साहेबांकडे दिलेला होता.
आम्ही आहे ना यांच्यावर सविस्तर तुम्ही या ना आपला आपण सविस्तर चर्चा करू.
या विषयी साहेब मी तुम्हाला स्वतः भेटेल, तुम्हाला भेटेल मी.
आम्ही ते चौकशी.